हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हिनिंगचे पाच वाजलेले आहेत. आम्ही गेलेलो होतो शॉपिंगला आणि आत्ताच आलेलो होतो. आल्यानंतर सगळं आम्ही आवरून ठेवलं आणि काही डबे डुबे मी आणलेले आहेत, म्हणजे किचनसाठी थोडेफार डबे पण मी घेऊन आलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून उन्हाला ठेवलेलं आहे. तर जोपर्यंत की डबे हडकत आहेत तोपर्यंत सोनल इकडं फोटो बघत आहे. म्हणजे दीपकचा सत्कार कार्यक्रम झालेला आहे, तेच फोटो आलेले आहेत, व्हिडिओ पण आलेला आहे. तर सोनलनं फोटो वगैरे बघितले. म्हणजे जेव्हा फोटो आम्ही बघतो ना, एक वेगळाच आनंद येतो आमच्या चेहऱ्यावरती आणि दीपकची खूप आठवण येते. तर फोटो वगैरे बघून झाल्यानंतर डबे पण तोपर्यंत हडकलेले होते. तर हे डबे खूप छान आहे जे मी आणलेले आहेत, म्हणजे शंभर रुपयेचा एक डब्बा पन्नासला दिलेला आहे. म्हणजे म्हणजे मकर संक्रांतीची ऑफर आहे, शंभरची वस्तू पन्नासला दिलेली आहे. तर हे डबे मला खूप आवडले, तर मी अर्धा डझन घेतलेले आहेत आणि डबे आल्यानंतर अगोदर मी स्वच्छ धुले आणि उन्हाला ठेवलेले आहे. छान हडकल्यानंतरच यामध्ये काय सामग्री भरायची आहे ते भरून ठेवत आहे. म्हणजे दोन किलोचे डबे आहे ते काही ठेवा, दोन किलो बसतं. तर आणि चौक आकारचे आहेत, त्यामुळे जास्त स्पेस धरलेला नाही. म्हणजे जसं आपण राऊंड डबे आणतो ना, थोडासा जागा जास्त धरतात ते, पण हे जे चौक डबे असतात ना, तुम्ही बघू शकता मी खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत, खूप छान बसलेले आहेत. माझा विचार असा होता की आणखीन एक डझन डबे आणावे आणि ठेवावे, पण नंतर ते ऑफर संपली आणि ते डबे मी काय आणलेले नाही आहेत, कारण नंतर एकदमच महाग झाले ते. तर हे सगळं आम्ही ठेवलं आणि थोड्या वेळात सोनल पण जायला निघालेली आहे. म्हणजे एक दोन दिवस ठेवून घ्यायचा विचार असतो जेव्हाही सोनल येते किंवा कोणी येतं, पण राहत नाहीत कारण घराकडे आई एकटी आहे. तर कालचा दिवस असा गेला, सोनल गेली परत आणि बाकीची जी कामं आहेत ते नंतर मी आवरले. थोडीफार मकर संक्रांतीची तयारी पण केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला मकर संक्रांती दिवशी येत आहे. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. तर हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार रविवार आहे, तर सगळ्यांना हॅपी संडे. आणि तारीख आहे बारा जानेवारी आणि आज आहे पुस महिन्यातला दुसरा रविवार. तर मला सूर्यनारायणची पूजा पण मांडायची आहे, पण त्या अगोदर मी सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, त्यांचं पण आवरून दिलेलं आहे. म्हणजे चहा पाणी झालं, हे गेले गॅरेजला आणि मी लागलेली आहे माझ्या कामामध्ये. म्हणजे आतमधली कामं मी लवकरच आवरली, फक्त अंगणाची साफसफाई करायला मला थोडासा वेळ जास्त लागला. म्हणजे थंडी वाजत आहे आणि बाहेर अंधार पण असतो, त्यामुळे लेट होत आहे. तर झालेले ही कामं रांगोळी वगैरे काढून घेतलेले आहे. तर रांगोळी तर मी मॉर्निंगला लवकरच केलेली आहे आणि नंतर जी माझी थोडीफार कामं राहिलेली होती ती पण आवरून घेतली. फुलं पण घेऊन आलेली आहे, म्हणजे आता पूजा मांडायची आहे. अगोदर रोजची देवपूजा, नंतर सूर्यनारायणाची पूजा मांडणार आहे. तर आणि नंतर फुलं पण राहत नाहीत, त्यामुळे अगोदर मी फुलं घेऊन आलेले आहे. आणि पूजेसाठी जे जे सामग्री लागते ते पण आणलेले आहे, जसं करडा आहे, परत ढाळा आहे, हे काही शेतामधलेच आपले जे आहेत ना हेच लागतं आपल्याला धान्य, तर तेच मी सगळं घेऊन आले. इथंच प्लॉटमध्ये आम्ही घातलेलं आहे. सगळी पूजेची सामग्री पण मी घेऊन आलेली आहे. आणि मी बाहेर तर रांगोळी काढली, दारात पण काढत आहे. तर शिरू रांगोळी ठेवत नाही मी, जास्त मोठी काढत नाही, छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे. कलर भरलेला आहे यामध्ये.
तर रांगोळी काढून झालेली आहे. तर ही सगळी कामं माझी आवरलेली आहेत. आता पटकन मी पूजा मांडायला सुरुवात करते आणि संग संग स्वयंपाक पण मला करायचा आहे. आणि यांच्यासाठी मी नाश्ता मॉर्निंगलाच आज करून दिलेला आहे, कारण दररोज कसं असतं ना, दिनेश असतो आणि नंतर नेऊन देतो. पण आता खूप पंचायत झालेली आहे, कारण हे एक वेळा गेले गॅरेजला की लवकर घरी येत नाही आहेत. मी नाश्ता करून ठेवला किंवा काही असो, टिफिनसुद्धा न्यायला लवकर येत नाही आहेत. त्यामुळे मी काय केलं, मॉर्निंगला लवकर सगळी कामं आवरली आणि अगोदर यांच्यासाठी मी पोहे बनवून दिलेले आहेत, कारण नंतर फोन करणं, वेट करणं नको असते, म्हणून सोबत दिले. जसा वेळ भेटला तसं ते खाऊन घेतील. तर झालेले इथे सगळी बाहेरची कामं. चिमण्यांना तांदूळ पण टाकलेले आहेत, म्हणजे चिमण्यांची चिव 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 ही दिवसभर असते, कारण चिमण्या ज्या आहेत ना इथं घरटं केलेले आहेत आणि दिवसभर तिथंच राहतात. तर मॉर्निंगला मी तांदूळ टाकते, म्हणजे त्यांची पिल्लं घेऊन येतात ते खाण्यासाठी आणि छान वाटतं. त्यांची चिव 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 पहाटे पाचपासनं सुरू होते, म्हणजे माझ्यासोबत चिमण्या पण उठतात आणि चिव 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 त्यांची चालूच असते. तर चिमण्यांना मी तांदूळ टाकलेले आहेत, त्यांची पिल्लं घेऊन येतात खाण्यासाठी, खूप छान वाटतं त्यांना बघून. तर झाली ती बाहेरची कामं. आता मी सुरुवात अगोदर इकडं भाजी करत आहे, म्हणजे बाबांचं आवरलेलं आहे. मी जसं तुम्हाला म्हणलेलं आहे थोडासा मला लेट झालेला आहे. मॉर्निंगची सगळी कामं आवरल्यानंतर त्यांच्यासाठी पोहे वगैरे करून दिले, चहा करून दिला, त्यांचं आवरून दिलं. मग नंतर मी बाकीची कामं आवरली, त्यामध्येच थोडासा मला लेट झालेला आहे. मग मी आता पूजा करायचा विचार करतच होते, म्हणजे अगोदर पूजा करायची नंतर स्वयंपाक करायचा. पण बाबांचं आवरलेलं आहे आणि ते जेवण करायला बसतात लवकर, म्हणून म्हटलं अगोदर स्वयंपाक करायचा मग नंतर, कारण एकही काम माझं व्यवस्थित होत नाही, खूप धावपळ होते. अर्धं काम तिकडलं आणि अर्धं काम इकडलं होतं, म्हणजे एकही काम माझं व्यवस्थित होईना, ना पूजा व्यवस्थित होते ना स्वयंपाक माझा इकडं होणार आहे पूर्ण. तर विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा, किचनपासनं फ्री व्हायचं, मगच निवांत मी पूजा करते. म्हणजे थोडासा लेट झालेलाच आहे. प्रत्येक रविवारी कसं असतं ना, म्हणजे पुस महिन्यातले जे रविवार असतात लवकर पूजा केली जाते. म्हणजे असं म्हणलं जातं की ही पूजा बाहेर तुळशीपाशी करायची सूर्यनारायणाची, आणि सूर्यनारायणाचा प्रकाश जे आहे ना ते पूजावरती पडावा, असं काही रूल्स आहेत, काही नियम आहेत. पण असं होतं ना, आपली ही जी धावपळ असते ना ती खूप झालेली आहे. अगोदर जसं होतं ना तसं आता काहीच राहिलेलं नाही. म्हणजे अगोदर जसं मी माझ्या आजीला आईला बघत होते ते कसं करायचे की अगोदर रोजची देवपूजा, देवाला नैवेद्य अगोदर करून घ्यायचे, पूजा करायची, मग बाहेर तुळशीपाशी सूर्यनारायणाची पूजा मांडायची आणि त्या म्हणजे लवकर ही सगळी कामं आवरायची. सात वाजता पूजा त्यांची व्हायची आणि एकमेकांची ओटी भरणं, कहाणी सांगणं, म्हणजे असं मा म्हणलं जातं की आजच्या दिवशी कहाणी ही ऐकावी, सूर्यनारायणाची कहाणी ऐकावी. आणि मी होते माझ्या मामाच्या गावी, तर त्यावेळेत मामी पूजा करायची आणि इतकं छान पूजा करत होती ना मामी, खरंच बघून ना मन प्रसन्न व्हायचं. खूप लवकर उठून सडा सारवण ही सगळी कामं आवरायची, रोजची देवपूजा करायचं, नैवेद्य करून घ्यायचं, मग सूर्यनारायणाची पूजा मांडायची. सात वाजेपर्यंत मामी पूजा मांडत होत्या. मग त्यानंतर आम्ही आरती वगैरे करायचं. सगळ्या माझ्या मैत्रिणी येत होत्या आरतीला, त्यांना हळदी कुंकू लावून ओटी भरणं, मग त्यानंतर मामी कहाणी सांगत होत्या. खूप छान वाटत होतं. म्हणजे तिकडं थोडंसं वेगळं, म्हणजे जसं एक नेम म्हणतात ना, नेमाप्रकारे मामी करायच्या. आणि मी बघून पण मी पण करायला सुरुवात केली होती. म्हणजे जसं मी शाळेत होते ना तेव्हापासून हे रविवार करते मामीचं बघून मी, छान वाटतं. आणि तेव्हा मी तशीच करायची जसं मामी करतात. पण इथं आल्यापासून ना असं आहे ना, आपण आपल्या संसारात इतके गुंतलो की जे नेम आहेत ना त्याच्या प्रकारे होतच नाही आहे. जसं की सात वाजता पूजन मांडायचं आहे, पण सात वाजेपर्यंत ही आपली घरची कामं लवकर आवरत. मी लवकर उठून करते तरी पण बघा खूप सारं असं होऊन जातं ना की हे जाणार असतात, त्यांना वेळेत आवरून द्यायचं आहे, ते काहीतरी करायचं आहे, त्यांना जेवण म्हणजे त्यांना जेवायला वाढायचं आहे, यांना हे करायचं आहे, हे सगळं आहे. आणि ते सगळं करण्यामध्ये ना थोडं वेळ कसा जातो तेच कळत नाही आहे. त्यामुळे थोडासा मला लेट होत आहे. तर असो, इकडे मी भाजी बनवलेली आहे. म्हणजे आज मी दुधीची भाजी केलेली आहे, कारण भाजीमध्ये ना टोमॅटो दुधी हेच ठेवलेलं होतं आणि काल येत वेळेस मी घेऊन आलं. कारण आता कसं झालेलं आहे ना, जीही मला पाहिजे ते एकतर दिनेशच्या पप्पांना मी सांगते आणि ते कधी लवकर येतात कधी उशिरा येतात, मग त्यावेळेस दुकान बंद होतं, म्हणजे तिची भाजीचं मार्केट आहे, थोडंसं लेट आलं तर सगळं बंद होतं आणि भेटत नाही आहे. तर काल मी गेले होते शॉपिंगला, तर तेव्हाच मी येत वेळेस दुधी, टोमॅटो, परत हे म्हणजे आता भोगी दिवशी आपल्याला मिक्स भाजी बनवायची असते, त्यासाठी मी सगळं घेऊन आलेलं आहे. तर त्यामधलीच एक दुधी घेतलेली आहे आणि भाजी मी केलेली आहे. तर दुधी खिसून घेतली आणि इकडे भाजीला तडका दिलेला आहे. सगळे मसाले टाकले, शेंगदाण्याचा कूट टाकले, म्हणजे जशी लप्त भाजी म्हणतात ना तशी केलेली आहे. भाजी बनलेली आहे, वरण पण मी करून घेतलेलं आहे आणि भात पण इकडं कुकरला लावलेला आहे. तर झालेलं आहे भाजी, भात आणि वरण. आता मी पटकन भाकरी करून घेते आणि बाबांना अगोदर जेवायला वाढते. म्हणजे ही सगळी कामं आवरल्यानंतर मी थोडंसं निश्चिंत होते आणि निवांत पूजा करते. म्हणजे पूजा करते वेळेस असं वाटतं ना की डिस्टर्ब कोणी करू नये, मन लावून पूजा करावी. कारण आपण पूजा थोडंसं केलं आणि थोडंसं इकडं आलं आणि ते जेवायला बसलं त्यांना वाढायचं आहे, असं केलं ना असं वाटतं की नको, आपण नंतर पूजा, थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण निवांत पूजा करूया, डिस्टर्ब नको, त्यामध्ये घडीघडीला उठणं आणि बसणं हे नको, म्हणून अगोदर मी स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर इकडं भाकरीही मी करून घेतलेल्या आहे, जास्त नाही बनवल्या, फक्त चार भाकरी मी इकडं केलेल्या आहेत. कारण आता आमचाही दोघांचा उपवास आहे, माझा आणि दिनेशच्या पप्पांचा. दिनेश तरी नाही आहे आणि बाबांसाठी मी इकडं फक्त चार भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. आणि दुपारच्या वेळेत मी काहीतरी गोडामध्ये शिरा खीर काहीतरी बनवणार आहे, त्यामुळे जास्त स्वयंपाक बनवला खपणार नाही म्हणून मी कमीच बनवलेला आहे. आणि अगोदर मी बोरवेल चालू केलं आणि पाणी भरून घेते, कारण नंतर लाईट गेली की मग पूजेलाही पाणी लागणार होतं आणि हंडा पण मी मॉर्निंगला भरलेला नव्हता आज. तर अगोदर मी पाणी भरून घेत आहे, तोपर्यंत बाबांचंही आवरलेलं आहे, तर त्यांना जेवायला वाढते आणि मगच मी पूजा करायला सुरुवात करणार आहे. तर पाणी तर भरून झालं, अगोदर मी पाणी पूर्ण पुसून घेते हंड्यावरचं, म्हणजे डाग पडणार नाही आहेत. तर झालेलं आहे पाण्याचं काम, आता पटकन बाबांना जेवायला वाढते. तर दुधीची भाजी, गरमागरम भात, वरण, भाकरी आणि लिंबूचं लोणचं आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. गोडामध्ये मी काहीच आणखीन बनवलेलं नाही, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी काहीतरी मी बनवणार आहे, शिरा किंवा खीर.
नंतर बनवणार आहे. अगोदर मी देवपूजा करून घेते. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ तरी वाजले असतील, आठ सव्वा आठ वाजलेले आहेत. तर आता मी पूजा म्हणायला सुरुवात करत आहे. तर अगोदर इकडे बाबांना जेवायला वाढलेले आहे. तर हीच आहे आजची मॉर्निंगची जेवण थाळी. <laughs> म्हणजे बाबांचं जेवण असंच आहे, जसं आपण ब्रेकफास्ट बनवतो किंवा काहीतरी असं हलकं फुलकं बनवत असतो. एकतर खिचडी असते, इडली डोसा किंवा उपमा पोहे असं असतं. पण बाबा ते काहीच खात नाही, त्यांना पूर्ण जेवण लागतं. मॉर्निंग असो, दुपार असो किंवा संध्याकाळची वेळ असो. तर झालेलं आहे, बाबांना <laughs> जेवायला वाढलेला आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आता पटकन देवपूजा करून घेऊया. म्हणजे आता कसलीच म्हणजे कोणीच आता डिस्टर्ब करणार नाही आहे मला, कारण सगळ्यांचं अगोदर मी आवरून दिलं आणि निवांत आता पूजा करत आहे. तर देव उचलून मी किचन काउंटर ठेवले, स्नान घातलेलं आहे आणि देवांना मी की देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि फुलं मी मॉर्निंगलाच तोडून आणलेलं आहे, बाहेरच ठेवलेले होते. तर आता फुलं घेऊन आले आणि त्याची फांद्या आणलेल्या आहेत, म्हणजे करडा आहे, यामध्ये ढाळा आहे, जवस, हे सगळं जी ही पूजेची सामग्री आहे ती मी मॉर्निंगलाच आणून ठेवलेली होती, ते पण मी आणलेली आहे. म्हणजे आता संग संग सूर्यनारायणची पूजा पण मला मांडायची आहे. इथं चौरंगावरती मी पूजा मांडते. तर सगळ्या आरत्या समय जी ही आहेत सगळ्या काढलेल्या आहेत, स्वच्छ मी क्लीन केलेल्या आहेत आणि त्यामध्ये वाती वगैरे घालून ठेवलेले आहेत. म्हणजे आरतीचं ताट मी अगोदरच रेडी केलेलं आहे आणि देवपूजा पण झालेली आहे, फुलं वाहिलेले आहेत, दीप प्रज्वलित केला, धूप वाहून घेतलेले आहे, घंटाही वाजवून घेऊ आणि देवाचे मनोभावे दर्शन करून घेऊ. आणि रांगोळी काढायची राहिलेली आहे, म्हणजे अगोदर रांगोळी काढते, म्हणजे रांगोळी काढल्याने थोडंसं सोनं सोनं वाटतं इथं. तर अगोदर मी इकडं रांगोळी काढून घेतलेली आहे, कलर भरलेला आहे. म्हणजे अगोदर ना कलरच्या रांगोळ्या संपलेल्या होत्या. तर काल मी गेलेली होती शॉपिंगला, तेव्हाच मी रांगोळ्या घेऊन आले, सगळ्या कलरच्या डब्यात भरलेल्या आहेत. तर रांगोळी काढून घेतली, नंतर तुळशीपूजन उंबरापूजन करून आलेलं आहे. तर झालेलं आहे पूजेचं काम, ही जी रोजची पूजा आहे ती झालेली आहे कंप्लीट. आता मी इकडं सूर्यनारायणची पूजा मांडत आहे. तर चौरंगावरती म्हणजे चौरंग अगोदर स्वच्छ पुसून घेतलं आणि यावरती मी गंधानं सूर्य चंद्र परत गंगा गौरी असं काढलेलं आहे, पूजन करून घेतलेलं आहे आणि सत्यनारायणचा फोटो ठेवला, हार घातलेला आहे. आता जी ही पूजेची मांडणी आहे ते करून घ्या. म्हणजे कळस स्थापना करायची आहे, म्हणजे नारळ ठेवायचं नाही आपल्याला, कळस तरी आपण जसं ठेवतो ना तशाच पण ठेवायचं आहे. पाणी भरायचं आहे, यामध्ये हळदी कुंकू पैसा टाकायचा आहे, सुपारी जीही आपल्याकडे आहे ते आपण टाकू शकता यामध्ये. अशा पद्धतीने इकडं कळस मांडणी करते, पण यावरती नारळ न ठेवता मी एक वाटी ठेवते, वाटीवरती कृष्ण भगवानची मूर्ती ठेवते अशा पद्धतीने आणि पूजन करून घेते. म्हणजे सूर्यनारायणाची पूजा अशा पद्धतीनंच केली जाते किंवा आपण कळस स्थापना करूनही करू शकता. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी जे आहेत ना रूल्स वेगवेगळे आहेत, नियमधर्म वेगवेगळे आहेत. आता आमच्या इकडं अशा पद्धतीनंच केली जाते, म्हणजे मी जसं लहानपणापासून बघत आलेले आहे अशाच पद्धतीने पूजन हे मांडलं जातं.
तर इकडे पूजा मी करून घेतलेली आहे आणि जी मी पूजेची सामग्री आणलेली होती ते ठेवलेली आहे. म्हणजे करडा, ढाळा, जवस, ऊस, वाळू, काकडी जेही भेटतं ना आपल्याला हे सगळं या पूजेमध्ये ठेवायचं असतं. जेही फळं वगैरे आहेत, गाजर आहे, हे ठेवलेलं आहे. आणि समोर मी पाच पानं ठेवलेली आहेत, पानाची पूजा करून घेतली. यावरती पूजेची सगळी सामग्री ठेवलेली आहे, जसं हळदीचं कोंब, बदाम, खारी, खोबरं, सुपारी हे सगळं मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. पूजन करून घेतलं आणि या पूजेमध्ये तुळशीपत्राचं खूप महत्त्व आहे, कारण श्रीकृष्णाला तुळस अतिप्रिय आहे. तर तुळस पण मी इकडे पूजेमध्ये ठेवलेले आहे. लाल फूल वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत. अगोदर मी हळदी कुंकू चंदन वाहिलं, मगच फुलं वाहिलेले आहेत. तर जी पूजेची सामग्री आहे सगळ्याची पूजा करून घेतली आणि फुलं वाहिलेली आहेत. आणि वटाणे, बोरं, म्हणजे हे जे वटाण्याच्या शेंगा आहेत, बोरं आहे, या सीझनचे जेही फळं आहेत ना, फळे भाज्या आहेत, ते सगळे आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचे असतात. तर ठेवलेलं आहे सगळं. आणि तीळ आणि साखर घेतलेला आहे, तीर्थ करून घेतलेला आहे. आणि आता म्हणजे पूजा मांडून झाली, आता दीप प्रज्वलित करून घेऊया आणि सूर्यनारायणची आरती करून घेते, दर्शन करून घेते. आणि नैवेद्यामध्ये शिरा वगैरे मी नंतर म्हणून देवांना नैवेद्य दाखवणार आहे. म्हणजे आज महत्त्व असतो तीर्थ आणि हे जे तीळ आणि साखर आपण ठेवलेलं ना ते ठेवायचं असते पूजे, म्हणजे हेच नैवेद्य म्हणून अगोदर ठेवलं जातं. मग त्यानंतर आपलं जेही स्वयंपाक आहे नैवेद्य म्हणून आपण ठेवायचा असतो. तर इकडं आरत्याही मी प्रज्वलित करून घेतलेल्या आहे. आता आरती करून घेऊया. तर तुम्ही सगळेजण या सूर्यनारायण भगवानची आरती करायला. तर आरती वगैरे करून घेतलेली आहे मी. मनोभावे देवाचे दर्शन करून घेऊ आणि जी ही बाकीची कामं आहेत ते आता आवरायला सुरुवात करूया, कारण खूप सारा आहे. आता उद्या भोगी आहे, परवाला मकर संक्रांती आहे, तर थोडीशी तयारी आहे जी हातापासूनच मला करायची आहे. म्हणजे काय काय सामग्री लागणार आहे ते सगळं आणाय, म्हणजे यांना एक लिस्टच बनवून द्यावी लागेल. कारण आता कसं आहे ना, दिनेश असतो तर मी दिनेशला पाठवत असते की हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, आणि मुलं आणतात पण. पण यांचं कसं असतं ना, कामाचा खूप गोंधळ आहे, यांना लवकर घरी येणं होत नाही. त्यामुळे एकच वेळेला जे आहे ना लिस्ट वगैरे करून द्यायची, एकही आठवण गेली की मग नंतर ते घेऊन येणार नाही आहेत. तर झालेले आहे सूर्यनारायणाची पूजा, आरती, दर्शन करून घेतलं. आणि आता बघू शकता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. म्हणजे मॉर्निंगपासूनही भांडे पडलेले आहेत. चहा, दूध जे हे आहे ते सगळं झालं. नंतर स्वयंपाक करून घेतला. सगळे भांडे मी जमा केलेले होते, तर अगोदर सगळे भांडे मी घासून घेते आणि मग नंतर कपडे वगैरे मशीनला लावायचे आहेत. खूप सारी कामं पडलेले आहेत आणि ते एक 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 आता आवरून घेऊया दुपारपर्यंत. मग दुपारच्या नंतर निवांत निवांत थोडीफार तयारी आपल्याला उद्याची करायची आहे, कारण आता मकर संक्रांतीचा सण हा खूप मोठा सण असतो आपल्यासाठी, लेडीजसाठी. तर खूप सारी तयारी असते, तर ते सगळं करायला मी नंतर सुरुवात करणार आहे. आणि कशा पद्धतीने मी काय काय तयारी करते पूर्णपणे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ दररोज बघत राहा आणि आवडत असले तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा.
तर इकडं भांडे वगैरे क्लीन झालेले आहेत, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलं. आता आलेले आहे मी बेडरूममध्ये. म्हणजे काल तर पूर्ण घरची साफसफाई झाली, हॉलची वगैरे तुम्ही बघितलेलं आहे, सोफ्याचे कवर मी झटकून अंतरले, फरशी पुसून घेतली, ही सगळी कामं काल झालेली आहेत. पण बेडशीट मला चेंज करायचं होतं, पण त्यासाठी वेळ भेटलाच नाही काल. तर आज मी बेडशीट चेंज करत आहे. म्हणजे आणखीन कपडे मी मशीनला लावलेले नाही आहेत, तर बेडशीट पण म्हणजे धुवायचं आहे, त्यामुळे म्हटलं अगोदर बेडशीट चेंज करायचं, मगच कपडे धुवायला मशीनला लावणार आहे सगळेच. तर इकडं जे गोधडी वगैरे आहेत ते पण मी इकडं जे इथं कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये ठेवून देते मी सगळं ते ठेवलेलं आहे. उशीला खोळ घातलेले आहेत आणि आता पटकन बेडशीट चेंज करते आणि कपडे मशीनला लावते, कारण लाईट गेली की मग ही कामं राहून जातात, एक एक कामाचं व्यवस्थित होणार नाही आहे, म्हणून थोडीशी घाईगडबड चालू आहे. कारण मॉर्निंगपासूनच मी घाईगडबड करत आहे, पण प्रत्येक कामाला थोडंसं बघा एक एक कामं आवरत आवरत वेळ कसा जातो ते कळत नाही, तसं झालेलं आहे. आणि ज्या दिवशी जास्त कामाचा गोंधळ असतो त्या दिवशी त्या दिवशी तरी सांगूच नका, असंच आहे. तर इकडं बेडशीट मी अंतरलेलं आहे, तर झालेलं जे काढलेले बेडशीट आहे ते आता मी धुवायला नेऊन टाकते पटकन मी. तर अशी छोटी छोटी कामं आपली होऊन जातात आणि करणं गरजेचं पण आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर झालेलं आहे, म्हणजे पंधरा दिवसात एक वेळा तरी बेडशीट चेंज करणं गरजेचं आहे. तसं तर लहान मुलं असल्या असणाऱ्याच्या घरी ना फक्त दोन दिवस तीन दिवसामध्येच बेडशीट चेंज करावं लागतं, कारण आता मी या सगळ्यामधनं गेलेले आहे. जेव्हा दीपक दिनेश लहान होते ना, असं होतं ना अवस्था, ते सोफा असो किंवा बेडशीट असो, खूपच एक दोन तीन दिवस ठेवणंही कठीण असतं ते. पण आता कसं आहे, लहान मुलं नाही त्यामुळे तितकं हे होत नाही, पण पंधरा दिवसाला एक वेळा तरी मी ते चेंज करत असते. तर इकडं सगळे कपडे मी मशीनला लावलेले आहेत. तर एक कपड्यांचं काम होत राहील तोपर्यंत मी काहीतरी पोटपूजा करते, म्हणजे आता भुकी लागलेली आहे. तर पोहे तर यांना मी बनवून दिले, पण मी काही पोहे वगैरे आता घेतलेले नाही आहेत. तर रस घेऊन आले ते वेळेस हे. तर इकडं मी घेतलेलं आहे आता हे उसाचं रस, म्हणजे एक बॉटल भरून आणलेला आहे. आणि लिंबू पण मी इकडे घेतलेला आहे, म्हणजे आत्ताच ताजं ताजं काढून आणलेलं आहे. त्यामध्ये लिंबू पण टाकलेलं नाही ना, ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे मी काय केलं, इकडे लिंबू घेतलेला आहे आणि अगोदर ते लिंबू पिळ मग नंतर रस टाकलेला आहे, म्हणजे छान मिक्स झालेला आहे ते आणि शोधून घेतलेलं आहे इकडं. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण उसाचं ताजं ताजं रस प्यायला.